घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. जगविख्यात साहित्यिक, साहित्यरत्न, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीचे औचित्य साधत सारसबाग, पुणे येथील मेघडंबरीतील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून दीनदलित, उपेक्षित आणि वंचित घटकांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची माहिती नसते आणि त्याचा लाभ त्यांना मिळत नाही, अशा सर्वांसाठी मातंग सेवा संघ या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पैलवान अनिल बबन भिसे यांच्या संकल्पनेतून आणि कार्यसम्राट नगरसेवक सम्राट थोरात यांच्या सहकार्यातून शासनाच्या विविध योजनांची माहिती खऱ्या लाभार्थ्यांना मिळावी, त्यातून त्यांचे राहणीमान उंचवण्यासाठी एक सामाजिक उपक्रम म्हणून अण्णाभाऊंच्या या 105व्या जयंतीच्या दिनी शासकीय योजना आपल्या घरी या अभिनव उपक्रम राबवत असल्याचे महत्त्व ओळखून विधान परिषदेचे अभ्यासू दमदार आमदार अमित गोरखे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या उपक्रमास भेट देत कौतुक केले. याविषयी पैलवान अनिल भिसे यांनी साथ मराठी न्यूजशी बोलताना माहिती दिली.
जय लहुजी. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आज आपण एक उपक्रम राबवला आहे, ज्याच्यामध्ये शासकीय योजना, म्हणजे शासकीय योजना जवळजवळ 3000 प्लस योजना आहेत, पण आपल्याला माहिती पडत नाही की आपण कुठल्या योजनांना पात्र आहोत किंवा आपण कुठल्या योजनाचा लाभ घेतला पाहिजे. जे काही आपण त्या फॉर्म संदर्भात आपण फॉर्म भरून घेतो आणि त्याच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचून ते किती योजनांना पात्र आहे ह्या 3500 योजनांपैकी, म्हणजे आपल्या शहराची योजना आहे, ग्रामीणची योजना आहे, परत केंद्राचे, राज्य सरकारच्या योजना आहेत, अशा बऱ्याचशा विविध योजना, अशा जवळजवळ 3-3.5 हजार योजना आहेत, पण आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण त्या योजनांचा फायदा घेऊ शकत नाही. तरी आपण आज हा उपक्रम राबवला की ज्याने की समोरच्या व्यक्तीला, म्हणजे आपल्या समाजातल्या बऱ्याचशा लोकांना ह्याचा फायदा झाला पाहिजे आणि किती शासकीय योजनांचा आपण फायदा घेऊ शकतो ह्याच्याबद्दल माहिती मिळाली पाहिजे. मी अनिल भिसे. आज हा कार्यक्रम आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त केला होता. धन्यवाद.
तुमची वैयक्तिक करताय का तुमच्या संस्था वगैरे कुठली आहे?
माझे मातंग सेवा संघ या वतीने आपण हा कार्यक्रम उपक्रम राबवला होता आज.
तुम्ही सामाजिक उपक्रम करता, त्याचं किती वर्ष आहे?
गेले मी 7 वर्ष झालं अशा विविध वेगवेगळ्या पद्धतीच्या काही ना काही उपक्रम राबवत असतो. गेल्या वर्षी आपण महिलांसाठीच्या ज्या काही महिलांसाठी ज्या आरोग्य शिबिर असतात, ज्या खूप खर्चिक असतात, त्या आपण गेल्या वर्षी आपण त्या करून घेतल्या होत्या, ज्या पूर्णपणे मोफत केल्या होत्या. असेच आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आपण उपक्रम राबवत असतो दरवर्षी. धन्यवाद.